नमस्कार मित्रांनो, sanjay Gandhi niradhar anudan yojana, Shravan Bal yojana व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील divyang बांधवांसाठी महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, नोव्हेंबर महिन्याचे पैसे कालपासून मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, नोव्हेंबर महिन्याचे पैसे हे आता लाभार्थ्यांच्या खात्यात एक ते दोन दिवसात जमा होणार आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी divyang बांधवांना दीड हजार रुपयेच मिळालेले आहे. तर त्या divyang बांधवांसाठी तातडीच्या काही सूचना आहे. मित्रांनो, आपण अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आहे, तसेच यातील जे तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांच्याकडून माहिती घेतलेली आहे की कशा पद्धतीने यासाठी ज्या divyang बांधवांना दीड हजार रुपये मिळालेले आहे त्यांना काय करावे लागेल, त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे, तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तरच तुम्हाला कळणार आहे की अडीच हजार रुपये मिळण्यासाठी आपण काय करायला हवं, आपली कुठे चूक झालेली आहे. तर मित्रांनो, मित्रांनो नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्या divyang व्यक्तींना दीड हजार रुपये मिळाले त्या व्यक्तींना नोव्हेंबरमध्ये साडेतीन हजार रुपये मिळणार असे आश्वासन या ठिकाणी सरकारने दिले होते, प्रशासनाने दिले होते. हे त्यांनी नोव्हेंबर महिन्याचा पगार, divyang बांधवांचा पगार फक्त दीड हजार रुपये पाठवलेला आहे आणि त्यांनीच ऑक्टोबर महिन्यामध्ये प्रत्येक divyang बांधवाचे पूर्णपणे फॉर्म भरून घेऊन साडेतीन हजार रुपये divyang बांधवांच्या खात्यामध्ये पाठवतो असे म्हटले होते. मग त्या प्रशासनाला समजले पाहिजे की ज्यांना सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये दीड दीड हजार रुपये मिळाले आहेत त्या व्यक्तींना त्यांनी नोव्हेंबर महिन्याचे अडीच हजार रुपये पेन्शन अधिक ऑक्टोबर महिन्यातील हजार रुपये असे एकूण साडेतीन हजार रुपये पाठवतो असे आश्वासन या सरकारने दिले होते. तरी पण या सर्व divyang बांधवांना दीड हजार रुपयेच मिळालेले आहे. प्रत्येक दिव्यांगांच्या पोर्टलद्वारे पाठवतो असे आश्वासन दिले होते, तरी सरकारने या ठिकाणी फॉर्म भरून घेतले, कागदपत्र जमा करून घेतले आणि एवढा उशीर लावला. जे पाच सहा तारखेला पगार होतो तो पर एकवीस तारखेला पगार झाला, वीस तारखेला पगार झाला, तर तरीही या ठिकाणी दीड हजार रुपयेच पाठवलेले आहे. तर मग अजून दिव्यांगांना हे प्रशासन सरकार किती त्रास देणार आहे? तर मित्रांनो, मग या संदर्भात आपल्याला काहीतरी उपाययोजना करणे गरजेचे आहे. तर वरिष्ठ स्तरावरून आपण माहिती मिळवलेली आहे. काही divyang बांधवांना या ठिकाणी अडीच हजार रुपये जमा झालेले आहे, तर मग त्यांना का जमा झाले, आपल्याला का जमा झाले नाही? तर या संदर्भात काही त्रुटी राहिलेल्या आहेत, काही चुका झालेल्या आहेत, तर त्या कशा पद्धतीने आपल्याला दुरुस्त करता येईल त्याविषयी आपण माहिती बघूया. मित्रांनो, महाराष्ट्रातील काही तालुक्यातील तहसीलने divyang लाभार्थींचे U D I D card माहिती डी बी टीला न दिल्यामुळे त्या divyang बांधवांचे पैसे आलेले नाही. काही तालुक्यातील तहसील कार्यालयांनी ही माहिती दिली, परंतु अर्धवट माहिती दिल्यामुळे डी बी टीने ते स्वीकारलेलं नाही.
मग हे जे दोन कारणं आहे ते महत्त्वाचे आहे की काही तालुक्यामध्ये डी बी टी ऑप्शन आला नाही आला नाही असं सांगण्यात आलं आणि काही तालुक्यामध्ये डी बी टीने माहिती भरली, ऑप्शनमध्ये माहिती भरली, डी बी टी अपडेट केले, पण अर्धवट माहिती भरल्यामुळे त्या divyang बांधवांची जुन्या पद्धतीनेच मानधन या ठिकाणी पडण्यास सुरुवात झालेली आहे. पुढील मानधन मात्र या ठिकाणी सुधारित होणार आहे अशी माहिती सांगण्यात आलेली आहे. पुढचं जे पगार होईल ते सुधारित येणार आहे. मग मित्रांनो, निराधार ऑफिसला फोन करून तसेच अधिकारी यांना विचारले तर त्यांनी divyang सांगितले की divyang पोर्टल आता आले आहेत. काही काही ठिकाणी divyang पोर्टल आले नाही असं सांगण्यात आलेलं होतं. तर मग आता काल पैसे मिळाल्यानंतर त्यांना फोन करून विचारले तर त्यांनी सांगितले आहे की divyang पोर्टल आलेले आहे, आता पोर्टलवर माहिती भरायचे काम चालू आहे. कागदपत्र देऊन जवळजवळ एक महिना होऊन गेला. दोन ते तीन वेळा त्यांच्याकडे divyang बांधव जाऊन आल्यानंतरही त्यांनी सांगितले की महाराष्ट्र शासनाकडून अजून पोर्टल आलेले नाही, त्यानंतर आम्ही पोर्टलवर भरणार आहे. अनेक तालुक्यातील दिव्यांगांना पंधराशे रुपये जमा होतात, आम्ही त्यांना भेटून आलेलो आहे. मग आणखी divyang मंत्रालयातील सचिव यांच्याशी बोलून किंवा महाराष्ट्रातील सर्व दिव्यांगांना अडीच हजार रुपये मिळावे अशी त्यांच्याकडे विनंती करणार आहे. महाराष्ट्रातील सर्व divyang बांधवांना अडीच हजार रुपये मिळणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, यात बहुतांशी शासकीय कार्यालयात शासकीय अधिकारी यांची चूक आहे, कारण त्यांनी संबंधित लाभार्थी लिस्ट डाटा सादर करण्याचे आदेश यांना देण्यात आले होते. काही कामचुकार अधिकाऱ्यांनी थातूरमातूर माहिती सादर केली आहे, त्यामुळे आता हा divyang बांधवांना त्रास होत आहे. divyang बांधवांनी सर्व कागदपत्रे जमा केलेले आहे, परंतु या ठिकाणी जे क्लर्क असतात किंवा जे अधिकारी असतात त्यांनी डी बी टी पोर्टलवर व्यवस्थित माहिती अपडेट केलेली नाही किंवा त्यांना काही कळालेले नाही, त्यामुळे divyang बांधवांना या महिन्यामध्ये दीड हजार रुपयेच आलेले आहे. तरी सर्व divyang बांधवांना कळवण्यात येते की ज्यांची पेन्शन कमी जमा झालेली आहे त्यांनी आपल्या तालुक्याच्या ठिकाणी आज संजय गांधी निराधार अनुदान विभागामध्ये त्यांच्याकडे जाऊन चौकशी करावी, त्या विभागाला जाब विचारावा. बहुतांश विषय मार्गी लागेल, कारण संबंधित विषय त्यांच्याशी निगडीत आहे. मित्रांनो, आजच तहसील कार्यालयात जाऊन चौकशी करा. माझ्या अंदाजे अजून दोन हजार रुपये काही दिवसात येतील, तरी चौकशी करून तुम्हाला मी सांगणार आहे. तर मित्रांनो, आज तुम्ही तहसील कार्यालयात जाऊन या. महाराष्ट्रातील सर्व दिव्यांगांना अत्यंत तातडीची सूचना देण्यात येत आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील divyang पेन्शन ज्या दिव्यांगांना ऑक्टोबर आणि नोव्हेंबरची दीड हजार रुपये आलेले आहे त्यांनी तातडीने प्रत्येकाने प्रत्येकाच्या तालुक्याच्या ठिकाणी तहसील ऑफिसमध्ये जाऊन divyang प्रमाणपत्र व आधार कार्ड घेऊन जाणे.
तसेच आपले बँकेचे पासबुक घेऊन जाणे आणि तिथल्या अधिकाऱ्यांना तातडीने divyang पोर्टलवर तुमची नोंद करण्यास सांगणे गरजेचे आहे. तुम्ही आजच ज्या divyang बांधवांना दीड हजार रुपये आलेले आहे, सर्व कागदपत्र सोबत ठेवा आणि तहसीलदारांना किंवा तिथल्या अधिकाऱ्यांना सांगा, आमचे divyang प्रमाणपत्र घ्या, आधार कार्ड घ्या आणि त्या ठिकाणी डी बी टी पोर्टलवर आमचं नाव नोंदवा, आम्हाला divyang पोर्टलवर नोंद करा असं सांगा, तर तुमचे त्या ठिकाणी प्रश्न सुटणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आणखी काही माहिती मिळाली, अपडेट मिळाली तर तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवणार आहोत. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.